नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुणे शहर रूग्ण सेवा समितीच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा फ्लोरेंन्स नाइटिंगेल पुरस्कार आज बोपोडीमध्ये दिला जात आहे. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध उद्योजक कृष्णकुमार गोयल, त्याचप्रमाणे मा पुणे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर बळवंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या रुग्णसेवा समितीचे अध्यक्ष राजेंद्र भुतडा यांनी या कार्यक्रमाचं जे आयोजन केलं, या कार्यक्रमामध्ये आता आपण जाणार आहोत.
नमस्कार, मी राजेंद्र भुतडा, अध्यक्ष, पुणे शहर रूग्ण सेवा समिती. रुग्णसेवा समितीच्या वतीने गेली तेहतीस वर्षापासून फ्लोरेंन्स नाइटिंगेल पुरस्काराचं वितरण केलं जातं. यावर्षी देखील तो आम्ही डॉक्टर शेवाळे हॉस्पिटल या ठिकाणी करत आहोत. फ्लोरेंन्स नाइटिंगेल पुरस्कार देण्यामागचा उद्देश की फ्लोरेंन्स नाइटिंगेल यांचा बारा मे हा त्यांचा जन्मदिवस, त्या जन्मदिवसानिमित्त हा पुरस्कार आम्ही परिचारिका क्षेत्रात जे विविध काम करत असतात अशा परिचारिकांना आम्ही हा पुरस्कार देत असतो. यावेळेस देखील आम्ही बारा परिचारिका वेगवेगळ्या दवाखान्यातून निवड करून त्यांना हा पुरस्कार मान्य आमच्या संस्थेचे मार्गदर्शक व आधारस्तंभ कृष्णकुमारजी गोयल तसेच पुणे मनपाच्या उप आरोग्य प्रमुख कल्पना बळवंत मॅडम यांच्या शुभ हस्ते आज देणार आहोत. हां,
बाबा तांबोळी, परदेशी, रेश्मा कांबळे कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. पुणे शहर रूग्ण सेवा समितीचे
या कार्यक्रमात उपस्थित पुणे मन मनपाच्या उप आरोग्य प्रमुख बळवंत मॅडम तसेच आमचे मार्गदर्शक व पुणे शहर रूग्ण सेवा समितीचे सर्वस्व व ज्येष्ठ उद्योजक कृष्णकुमारजी गोयल साहेब, तेहतीस वर्षापासून हा पुरस्कार दिला जातो. या ज्यावेळेस रुग्णसेवा समिती स्थापन केली त्यावेळेस मी असेल.
गोयल सर आणि संस्थेचे सगळे पदाधिकारी आणि माझ्या मैत्रिणींनो आणि सर्व जे काय उपस्थित आहेत त्या सगळ्यांना माझं सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद की तुम्ही अशा प्रकारे महानगरपालिकेच्या नर्सेसच्या कामाचं कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देत आहेत अशा छोट्याशा.
अशा जवळजवळ वेगवेगळ्या दवाखान्यातल्या परिचारिका ज्या आहेत त्या सर्व आदरणीय परिचारिका बंधू भगिनींनो, पुणे शहर रूग्ण सेवा समितीची स्थापना तेहतीस वर्षापूर्वी झाली. एकतीसावं वर्ष आहे फ्लोरन्स नायटिंगेलचं. कोरोनाच्या काळात दोन वर्ष कार्यक्रम झाले नाही. एकतीस वर्ष लागोपाठ हे आपण कार्यक्रम करतोय.
सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कुमारजी गोयल साहेब, त्याचप्रमाणे आरोग्य अधिकारी अत्यंत प्रभावी, अत्यंत चांगल्या प्रकारे देखभाल करतात. राजेंद्रजी भुतडा यांच्या समेत आज मॅडम, कृष्णकुमारजी गोयल, राजेंद्रजी भुतडा यांच्या हस्ते होत आहे.
सेवा करतायत. आता आपल्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी त्यांनी सेवा केलेली आहे. समोर समोर बघा. औंध कोटी रुग्णालय एकवीस वर्षे सेवा या कार्यरत आहे. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यांचा टाळ्या वाजवून त्यांचे या ठिकाणी आरोग्य बळवंत मॅडम, त्याचप्रमाणे गोयल साहेब, राजेंद्रजी भुतडा, नरेश भार्गव, प्रशांत पुणे जिल्हा रुग्णालयामध्ये ते काम करतात. अत्यंत चांगल्या प्रकारे काम आहे. स्वतः जाऊन आम्ही त्या ठिकाणी कौतुक कॅन्टोन्मेंट बोर्ड या ठिकाणी काम कार्यरत आहेत. त्यांचे मिस्टर पुणे महानगरपालिकेमध्ये सेवा विभागात या ठिकाणी कार्यरत या ठिकाणी त्यांचा सन्मान स्वीकारत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आभार
पुणे शहर रूग्ण सेवा समितीच्या वतीने गेली तेहतीस वर्ष पुणे शहरामध्ये फ्लोरेन्स नाइटिंगेल पुरस्कार हा दिला जातो. फ्लोरेन्स नाइटिंगेल यांचा जन्मदिवस खरं म्हणजे बारा मे असतो आणि हा दिवस चुकवला जात नाही. आज पुणे शहरातल्या वेगवेगळ्या दवाखान्यातनं, शासकीय रुग्णालयामधनं ज्या अनेक नर्सेस आहेत त्यापैकी एकाचा फ्लोरेन्स नाइटिंगेल देऊन पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि इतर अगर न अकरा नर्सेस आहे त्यांचाही सन्मान करण्यात आला. मला खूप आनंद वाटतो, कारण मला वाटतं ही एक चांगली परंपरा पुणे शहर रूग्ण सेवा समितीने अखंड बत्तीस एकतीस वर्ष सांभाळलेली आहे. आपण पाहिलं असेल रुग्ण कोरोनाच्या काळामध्ये सर्वात जास्त जर आपल्याला कोणाची आठवण होत असेल तर डॉक्टर आणि परिचारिका. आपल्या जीवाची पर्वा न करता रुग्णांची सेवा करणं हे फार मोठं काम आहे आणि देवापेक्षा मोठं काम हे हे यांनी केलं आहे. खरं म्हणजे देवाचं रूप हे परिचारकांना या निमित्ताने मिळालेलं आहे, कारण त्यावेळेला आपले आई वडील बहीण भाऊ कोणी कामाला येत नाही, आपल्या जवळही फटकत नाही, कारण त्यांनाही भीती असते की बाबा मला हा रोग येईल आणि त्याच्यापासून वाचवण्यासाठी ते सर्व लांब राहिले. पण डॉक्टर असतील किंवा परिचारिका असतील, नर्सेस असतील, यांनी जीवाची पर्वा न करता सेवा केलेली आहे आणि त्यामुळेच मला वाटतं फ्लोरेन्स नाइटिंगेल नावाचा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. मला खूप आनंद आहे या पुरस्कारातनं अनेक चांगल्या नर्सेस घडतील आणि आत्ता ज्या नर्सेस आहेत त्यांनाही प्रेरणा मिळेल असा मला पूर्णपणे विश्वास आहे. या समितीचे अध्यक्ष राजेंद्र भुतडा व त्यांचे सर्व सहकारी यांचे मी मनापासून अभिनंदन करतो की खूप चांगला उपक्रम आपण अनेक वर्ष चालवत आहात. धन्यवाद.
वाढदिवस आहे. सर्वांनी टाळ्या वाजवण्या ठिकाणी.
बार बार दिन ये.
नमस्कार, मी डॉक्टर कल्पना बळीवंत, पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये उपआरोग्य अधिकारी या पदावर कार्यरत आहे. आजच्या या फ्लोरेन्स नाइटिंगेल या अतिशय थोर अशा नर्सच्या यांच्या जन्मदिनानिमित्त उद्या उद्या त्यांचा जन्मदिवस असतो म्हणून नर्सेस डे असा पाळला जातो जागतिक स्तरावर. तर आज या रुग्ण सेवा समितीने त्यांचा मोठा इतिहास आहे तेहतीस वर्षांचा की ते नेहमीच अशा प्रकारच्या सामाजिक कार्य उपक्रमांमध्ये भाग घेत असतात. तर त्यांनी महानगरपालिकेच्या शासकीय रुग्णालयातल्या, काही खाजगी रुग्णालयातल्या चांगल्या चांगल्या काम करणाऱ्या नर्सेसचा, सिनियर नर्सेसचा सत्कार आज ठेवला होता. तर हा कार्यक्रम अतिशय खूप चांगला मनाला भावला, कारण का समाजाकडून जेव्हा आपल्या कामाची कौतुक होतं किंवा दखल घेतली जाते तेव्हा शासकीय कर सर्वच अशा सेवाभावी से, सेवा संस्थेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मनोबल खूप चांगलं मोठं मोठ्या प्रमाणात वाढतं. तर अशा कार्यक्रमांमुळे उत्स्फूर्तता येते आणि काम करण्याचा उत्साहही वाढतो. तर मी मला वाटतं पुणे रुग्ण सेवा समितीचे मनापासून आभा आभार मानते, महानगरपालिकेतर्फे सुद्धा, की त्यांनी आमच्या नर्सेसचा सत्कार केला आजच्या ह्या फ्लोरेन्स नाइटिंगेल जागतिक परिचारिका दिवा दिनानिमित्त. आणि एवढंच बोलते आणि थांबते.
माझे नाव योगिता रामभाऊ डामसे. मी दोन हजार तेवीस मी दोन हजार तीनपासून पुणे महानगरपालिकेत कार्यरत आहे. मी Kamala Nehru hospital, Bopodi hospital, health camp hospital आणि पाषाण हॉस्पिटलमध्ये काम केले आहे. तरी मला हा पुरस्कार रुग्ण सेवा समितीने दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे.